नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. छोट्याशा रोपट्याचं झालं वटवृक्ष. हे प्राध्यापक सुहास दत्तात्रय बारटक्के यांना सर्वजण सर असे म्हणतात. यांचा जन्म रत्नागिरी येथे एकोणीसशे पंचावन्नला झाला असून त्यांचं शिक्षण गुहागर, अडूर, चिपळूण आणि मुंबई येथे झाले. त्यांचे आईवडील दोन्ही शिक्षक असून सरांनी वयाच्या एकतीसाव्या वर्षी लेखन आणि पत्रकारिता स्वीकारली. तदनंतर महाराष्ट्र टाइम्स, पुढारीमध्ये स्तंभलेखन, स्तंभलेखक, गोव्यातील गोमंतक, हेरॉल्ड अशा अनेक वृत्तपत्रांमध्ये त्यांनी काम केले. यांचे पाठ्यपुस्तकात धडे असून पाहूया त्यांची एक खास मुलाखत.
नमस्कार, मी प्राध्यापक सुहास दत्तात्रय बारटक्के. मी चिपळूणला डी बी जे महाविद्यालयामध्ये पस्तीस वर्ष शिकवलं. तसं मी आलो आहे खेड्यातून, गुहागर अडूरसारख्या खेड्यातून आलो आणि त्यामुळे पहिल्यापासूनच एक निसर्गाची आवड, लेखनाची आवड, पत्रकारितेची आवड. त्यामुळे जेव्हा मी प्राध्यापक म्हणून नोकरीला लागलो त्यावेळेला मी साईड बाय साईड असं एक पत्रकारिता, लेखन यावर सुद्धा काम सुरू केलं. म्हणजे मला आठवतं की माझ्या संसाराला त्यावेळेला रेडिओ केंद्राकडून मिळणाऱ्या जे काही पाच सातशे रुपये असतील त्याची गरज असायची. मी अक्षरशः दर महिना दोन महिन्यांनी रत्नागिरीला जाऊन रेडिओवर कार्यक्रम करायचो. कॉलेजला एक एखादा दिवस सुट्टी पाहायची आणि मग जायचं. त्यातून मग मला भाषण, लेखन आणि पत्रकारिता पत्रकारिता हा एक अर्थार्जनाचा चांगला एक स्रोत मला सापडला. म्हणजे मी महाराष्ट्र टाइम्सचं भरपूर वर्ष काम करत होतो, पस्तीस वर्ष काम केलं स्ट्रिंजर म्हणून. त्याच वेळेला मला डेस्कवर सुद्धा काही कामं दिली गेली, काही वेळेला लेख लिहायची कामं दिली गेली, किंवा अगदी गोविंदराव तळवलकर असल्यापासून मठामध्ये मी लागलो आणि तेव्हापासून मी सलग मनोभावे प्रामाणिकपणे तिकडे काम केलं. म्हणजे प्राध्यापकाचं आमचं नोकरी बजावत असतानाच फावल्या वेळामध्ये मला हे पत्रकारितेचं भयंकर वेड होतं आणि लिखाणाचं सुद्धा. म्हणजे मला माझी आई आणि बाबा हे प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरीला होते. त्यांची अशी बदली असायची अडूरला, गुहागरला, चिपळूणला, शिरगावला, अशी त्या अनेक ठिकाणी बदल्या होत्या आणि आम्ही त्यांच्याबरोबर फिरायचो मुलं. आणि त्यांची एक इच्छा होती की आम्ही चांगल्या मान्यवर लेखकांचे, नामवंत लेखकांचे धडे शिकवतो, तू जर लिहायला लागलास तर ते चेष्टात म्हणायचे की उद्या तुझासुद्धा धडा पुस्तकात आला तर आम्ही शिकू.
आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझी आई निवृत्त होण्यापूर्वी माझा इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये काझीरंगाच्या जंगलात नावाचा धडा आला एकोणीसशे नव्वद साली. आणि तिथून मग वाटचाल सुरू झाली. लेखन, पत्रकारिता. पत्रकारितेतून एक माझा फायदा असा झाला की एक प्रकारचा बोल्डनेस, धीटपणा माझ्यात आला. आणि दुसरी गोष्ट अशी की मला नेम अँड फेम लवकर मिळालं काहीशा इतरांच्या तुलनेमध्ये, कारण मी पत्रकार असल्यामुळे मठाच्या पहिल्या पानावर नाव छापून आलं की तो एक वेगळाच आनंद असायचा आणि लोकांपर्यंत ते पोहोचायचं. त्यामुळे मग लिखाणालाही मला त्याच्यामध्ये बळ मिळालं की आपण ललित लिहूया. मग मी किशोर नावाच्या मासिकामध्ये लिहायला सुरुवात केली आणि त्या किशोरमधलाच एक धडा तो पाठ्यपुस्तकात आला तिसरीला. त्यानंतर सहावीला आला, त्यानंतर दहावीला आला, दहावी बालभारती, कुमार भारती सगळ्या ठिकाणी आला, म्हणजे इंग्रजी माध्यमातून आला. आणि हे धडे चालू होतात आणि त्या पुस्तकाचं हे पण चालू आहे माझं. किशोरमध्ये कादंबरी आत्ता सुरू आहे एक, समुद्रकाठचं जीवन अशी त्या कादंबरीचा विषय आहे. खूप चांगली कादंबरी आहे आणि त्याला पण रिस्पॉन्स प्रचंड मिळतोय. तर हे अजून चालूच आहे इतके अनेक वर्ष लिखाणाचं काम. पत्रकारिता जर करायची झाली तर मी काही इथिक्स पाळणारा माणूस निश्चितच आहे आणि होतो. मी मला सांगायला अभिमान वाटतो की कुठल्याही वृत्तपत्राच्या माध्यमातून मी कधी पैसा कमवण्याचं एक ध्येय ठेवलं नाही. म्हणजे दोन नंबरचा पैसा किंवा काहीतरी हे करून पैसा मिळवायचा, काहीतरी गफलत करायची, पैसा मिळवायचा, असं माझे उद्योग अजिबात, कारण मला पोटापुरतं होतं कॉलेजचं काम आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी पत्रकारिता करायचो आणि ती हॉबी म्हणून करायचो, आवड म्हणून करायचो. पत्रकारितेतले पण मला भरपूर तसे पुरस्कार मिळाले. स्थानिक स्तरावर माझे अनेक सत्कार झाले. मी पत्रकार संघाचा कार्याध्यक्ष होतो. जिल्ह्यामध्ये आम्ही काम केलं. त्या एवढंच नाही तर कोकणामध्ये सुद्धा जे आपला जो मुंबई गोवा हायवे आहे त्याचं काम रखडलं होतं. आम्ही तीन वेळा तिथे कशेडी घाटामध्ये कशेडी घाटामध्ये आम्ही तीन वेळा तिथे जाऊन उपोषणं केली, आंदोलनं केली, इकडे खाली हातखंब्याला केली. पत्रकारितेमध्ये पण काम करत राहिलो. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की पत्रकारितेमधलं एक पुस्तक जे पत्रकारिता शिकणाऱ्यांना उपयोगी ठरावं असं एक पुस्तक माझी महाराष्ट्रातली नामवंत कंपनी मेहता पब्लिशिंग हाऊस ते ते पुस्तक काढतायत, तयार पण झालंय ते.
माझी पत्रकारिता असं जरी त्याला नाव असलं तरी त्याच्यामध्ये सगळ्यांना उपयोगी पडेल अशा तऱ्हेचं सगळा मजकूर त्याच्यामध्ये आहे. म्हणजे हा जो मजकूर आहे त्यातून छोटे छोटे किस्से दिलेत मी, ते रंजक केले आणि त्याचबरोबर कुठल्या पद्धतीनं पत्रकारिता पुढे जायला पाहिजे हे पण मी त्याच्यामध्ये नमूद केलं आहे. आणि म्हणून ते पुस्तक ज्यांनी वाचलं एक दोघांनी कच्चं पुस्तक, त्यांना ते अतिशय आवडलं. ते म्हणाले नवीन पत्रकारितेत येणाऱ्या, डेस्कवर काम करणाऱ्या किंवा जिल्हा स्तरावर काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकाराला ते उपयोगी पडेल अशा तऱ्हेचं ते पुस्तक आहे. आणि म्हणून ते मेहता पब्लिशिंग हाऊस ते काढते. येईल आता त्याला महाराष्ट्र टाइम्सचे संपादक, माजी संपादक अशोक पानवलकर यांची प्रस्तावना आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे माझं जवळजवळ बत्तीसावं पुस्तक आहे येणार. एकतीस पुस्तकं ऑलरेडी आता आलेली आहेत. आणि या पुस्तकामध्ये ललित लेखन आहे, त्याचबरोबर पत्रकारितेचा सुद्धा काही अंश आहे, काही अवांतर सामाजिक विषय काही आहेत त्याच्यामध्ये. आणि मी दरवर्षी एक वीस पंचवीस तीस दिवाळी अंकात लिहायचो बरं का, पण आता अलीकडे लिखाण थोडं कमी झालं आहे, त्यामुळे मी अजूनही पंधरा वीस अंकामध्ये लिहितो, ललित लिहितो किंवा पत्रकारितेचे विषय लिहितो. आता कालचीच गोष्ट आहे की मला इथल्या कोकण दिनांक नावाच्या संपादकाने फोन केला आवर्जून, सर तुम्ही एकतरी आम्हाला लेख द्या आणि तो या विषयावरचा द्या. कुठला? तर कोकणातली मासेमारी. साधा सोपा तरी फार गहन असा विषय आहे. मासेमारी आपण म्हणतो इतकं सोपं नाही, म्हणजे आपण एक गद्रेंचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवतो पण अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये आव्हानं असतात. पण त्याच्यावर मी लेख लिहून दिला. माझ्याकडे एक असं आहे की मला कोणी फोन केला आणि आग्रह केला लिहायचा की मी जरी वेळ नसेल काही असेल तरी रात्री वगैरे बसून उशिरा बसून थांबून मी लेख लिहून पाठवून देतो पी डी एफ फाईल करून. आता पुढारीचा एक दिवाळी अंक निघतोय यावर्षी दोन हजार पंचवीस ठाण्याचा. त्यांचं मला दोन तीनदा फोन आले की सर आम्हाला एक लेख पाहिजे. पुढारीमध्ये मी अनेक वर्ष लिहिलं बरं का, महाराष्ट्र टाइम्समध्ये तिथून बाहेर पडल्यानंतरही पुढारीमध्ये लिहित होतो. टिवल्या बावल्या नावाचं सदर लिहिलं. तर पुढारीचा फोन मी टाळू शकलो नाही. त्यांनी असं हे केलं होतं की सर आम्हाला वन्य प्राणी कोकणातले आणि वन्यजीव याच्यावर तुम्ही मला लेखन आम्हाला द्या. मग मी त्याचा सगळा डेटा गोळा केला, इथल्या स्थानिक ऑफिसला म्हणजे उपविभागीय ऑफिसाला ऑफिसरना भेटलो, मॅडमना, आणि मग त्यांच्याकडून माहिती घेतली. माझे कॉन्टॅक्ट असल्यामुळे मी भरपूर ठिकाणाहून माहिती मिळवली आणि त्यांना जो काही मर्यादित शब्दामध्ये लेख पाहिजे होता तो पाठवून दिला. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की पत्रकारिता आणि ललित लेखन दोन्हीकडे मी लिहितो, प्रयत्न करतो. आज अनेक ठिकाणी माझ्या मुलाखती घेतल्या गेल्या. गोव्यामध्ये मी सलग गोमंतक नावाच्या एका वृत्तपत्रामध्ये सलग साडेसहा वर्ष लिहिलं. आणि ते कसं लिहिलं, आठवड्यातून तीन वेळा लिहायचो. नंतर मग माझं मलाच थोडंसं अवघड वाटायला लागलं, म्हणून मग आठवड्यातून दोनदा केलं आणि नंतर आठवड्यातून एकदा अनेक वर्ष लिहित होतो. साडेसहा वर्षापर्यंत मी लिहिलं. नंतर मग गोमंतकचं काम सोडून मी हेराल्डचं काम सुरू केलं. हेराल्ड नावाचा पेपर आहे गोव्यातला, तो आहे, तरुण भारत आहे, अनेक ठिकाणी गोव्यामध्ये लिहिलं. आणि गोव्यात या लेखांचं पुस्तक परचुरे प्रकाशनने माझं काढलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन आम्ही गोव्यातले प्रसिद्ध लेखक विजय कापडी यांच्या हस्ते आम्ही गोव्यामध्ये पणजीमध्ये केलं. आणि ऑन the spot त्याच्या जवळजवळ सत्तर ऐंशी कॉपीज लोकांनी ताबडतोब नेल्या. आणि त्या कार्यक्रमाला मला सांगायला आनंद वाटतो की दामले नावाचे एक नेव्हीचे चीफ आले होते, कारण ते माझे वाचक होते, ते गोमंतकचे वाचक होते. आणि असं एक चांगले अनुभव मिळत गेले आणि त्यातून एक लिहिण्याचं बळ येत गेलं. आणि मग आज मी इतकी वर्ष जवळजवळ चाळीस वर्ष लिहितोय आणि निष्ठेने लिहितोय, असा प्रवास सुरू आहे. पत्रकारितेबद्दल विशेषतः बोलायचं झाल्यास मला काही वेळेला असं एक वैषम्य वाटतं की या पत्रकारितेमध्ये हळूहळू हळूहळू का होईना अनेक वेगळ्या पद्धतीने, वाईट पद्धतीने म्हणूया आपण, प्रवेश केलेला आहे पद्धतीने. आणि त्यामुळे हे कंपल्सरी म्हणजे बघा, मला जर एखादा चांगलं क्रेडिट मिळवायचं असेल बातमीमधलं तर मला आधी मला पद त्याला जाहिरात बघायला लागते. म्हणजे मला याचाही विचार करतो, प पत्रकारितेमध्ये हे एक थोडंसं वेगळं आहे की तुम्हाला जर उभं राहायचं असेल तर मला जाहिरातीचं काम करायला लागतं लोकल स्तरावर. आता डेस्कवर किंवा मोठ्या ऑफिसमध्ये जे काम करतात त्यांना काही प्रश्न नसतो, त्यांचं डिपार्टमेंट वेगळं असतं. इथे मात्र स्थानिक पत्रकाराला झगडावं लागतं. मग असं पूर्वीची पत्रकारिता कशी होती की तुम्ही थोडंसं काहीतरी आमिष त्यांना दाखवा आणि मग त्यांच्याकडून बातमी लिहून घ्या. हे केवळ स्तुती आणि स्तुतीच, स्तुतीच्या पलीकडे काही नाही. पण त्याच्यामध्ये धोके भरपूर आहेत, संपूर्ण तो पेपरच संपायची पाळी येऊ शकते. त्यामुळे हे जे काही आहे की तुम्हाला पत्रकाराला सगळं एक ज्या त्याची जी पोझिशन आहे ती अशी बॅलन्स करावी लागते परफेक्टली, तरच तो त्यातनं पार जाऊ शकतो. पूर्वी आमच्या काळामध्ये तुम्हाला मुद्दाम सांगावंसं वाटेल की आम्ही पोस्टाची अथॉरिटी आम्हाला यायची, तारेची अथॉरिटी यायची. आणि मग तारेची अथॉरिटी आली म्हणजे आम्हाला काय केवढा आमचा खर्च वाचला, हे दोन पाच रुपये काय तारेचे वाचतील. तार म्हणजे टेलिग्राम.
मग आम्ही काय करायचो, तारेची अथॉरिटी मिळाली म्हणजे भर दरवर्षी मिळायची ती मठाकडून, आणि मग ती तारेची फॅसिलिटी वापरून आम्ही पोस्टात जायचं, तार करायचं आणि मग ती बातमी जायची. म्हणजे मला एका मोठ्या नेत्याची बातमी आठवते की इथल्या आमच्या युनायटेडच्या ग्राउंडमध्ये मोठी सभा होती त्या नेत्याची, मी मुद्दाम नाव सांगत नाही, पण त्यांची सभा काही कारणास्तव त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला आणि मेजर प्रॉब्लेम निर्माण झाला त्या लोकांचा. त्यामुळे झालं कसं की ती बातमी करणं आवश्यक होतं आणि मी महाराष्ट्र टाइम्सला कशी पाठवणार, तारेतून पाठवणार किंवा कुरिअरने पाठवायची. तारसुद्धा काही कारणास्तव त्यावेळेला अवेलेबल नव्हती पोस्टामध्ये, पोस्ट बंद असेल किंवा आणखी काही असेल. मग आता हे पाठवायचं कसं, कुरिअरने पाठवायचं की कसं पाठवायचं? मग आम्ही एक माणसामार्फत ती बातमी कशी बशी संध्याकाळपर्यंत पोचवलेली, म्हणजे जाणाऱ्या माणसा एस टीमधल्या, आणि मग ती बातमी दुसऱ्या दिवशी सकाळी छापून आली पेपरमध्ये, तेव्हा हायसं वाटलं. आता ह्या सगळ्या पद्धती बदललेल्या आहेत. किती फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये आपण माहिती ट्रान्सफर करतो आणि पसंत नाही पडली किंवा आणखी काही प्रॉब्लेम असेल लगेच संपादक कळवतात, नाही हे आम्हाला योग्य नाही वाटत आहे, तुम्ही असं करून द्या, तसं करून द्यायचं. मला आठवतं आहे की एनरॉनचे ज्या वेळेला दिवस होते, एनरॉनच्या वेळेला मी पत्रकारिता केलेली आहे आणि मठासारख्या मोठ्या पेपरमध्ये आणि Times of India Times of इंडियामध्ये पी टी आयच्या बातम्या वापरल्या जात आणि मी पी टी आयचं काम करायचो. या बाबतीतही मी काही गमती जमती लिहिल्यात आपल्या पुस्तकामध्ये माझ्या, की पी टी आयचं मी काम मागायला गेलो होतो मुंबईमध्ये, मला सांगितलं तुम्हाला इंग्रजी बोलता येत नाही चांगलं, तुम्हाला तिकडे जा गावाकडे, तिकडे नोकरी बघा. आणि मग मी इकडे आलो आणि प्राध्यापक झालो. इंग्रजी माझं चांगलं होतंच, परंतु इंग्रजीमध्ये बोलण्याचा सराव नव्हता की जो गावा गावातल्या मुलांना असत नाही, त्यामुळे एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स निर्माण होतो. तर अशा पद्धतीतून मी तो गेलो आणि मग मला इतका कॉन्फिडन्स आला. इंग्रजी सोडा, ती कुठली भाषा पटकन, कुठली म्हणजे दोन चार भाषा फ्लुएंटली बोलायला मी शिकलो आणि त्याचा वापरही केला. पत्रकारितेमध्ये हे सगळं चालतं आणि पूर्वीच्या काळी ही पत्रकारिता ॲडव्हान्स नव्हती आणि खूप कष्ट करायला लागायचं, हे मला यातून सांगायचं आहे की आपण तार करायला जा, मग कुठे एनरॉनचे दिवस असत होते त्यावेळेला आम्हाला एनरॉनमध्ये एकमेव फॅक्स होता, पहिल्यांदाच आलेला फॅक्स, आणि तो आम्ही जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा बघतोय. तर त्या फॅक्सचा वापर कसा करायचा, मग तिथे जायचं, मग तिथून पाठवायचं, हे अशा पद्धतीचं सगळं आमचं ते जीवन होतं. आता एकदम सगळं फास्ट झालेलं आहे आणि पत्रकारांना सगळ्या गोष्टी ताबडतोब मिळतात, लगेच मिळतात, पाठवता येतात, करता येतात. आणि म्हणून पत्रकारितेमध्ये आताचं जीवन हे वेगळं झालेलं आहे. त्यातले काही बदल आहेत चांगले, ते स्वीकारले पाहिजेत आपण. म्हणजे ते पत्रकारितेमध्ये तुम्हाला नवीन नवीन जी काही ॲपॅरेटस आलेले आहेत किंवा मीडिया झालेले आहेत, वेगळे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, पूर्वी एवढा डेव्हलप नव्हता, तर हे सगळं आता इतकं ॲडव्हान्स झालं, ते स्वीकारायला पाहिजे आपण आणि त्याप्रमाणे आपल्यामध्ये बदल घडवून घ्यायला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.